चार्ली चॅपलीन एक निमित्त. चार्ली चॅपलीन एक निमित्त. बदलली नाहीत अद्यापही येथील सत्ताधुंद विखारी मने. बदलली नाहीत अद्यापही येथील सत्ताधुंद विखारी मने. शतकोत्तर वाटचाली नंतरही जन्मलाय नवा कांत नवहत्यारांसह माणसांच्या चांगुलपणाविरुद्ध. तुझा आवाज कसा पोहोचेल? तुझा आवाज कसा पोहोचेल हिंसा, छळ, लालसा, तिरस्कारांच्या कानपटांपर्यंत? तुझा आवाज कसा पोहोचेल हिंसा, छळ, लालसा, तिरस्काराच्या कानपटांपर्यंत? भेदाभेदीच्या अभेद्य भिंती, भेदाभेदीच्या अभेद्य भिंती आता रस्त्यावरच्या झुंडीच्या सहाय्याने वाहवत आहेत अमानवीय रक्तपाताचे लोट. विज्ञान प्रगती विकासाचे वेग, विज्ञान प्रगती विकासाचे वेग जेव्हा प्रबुद्ध होणे नाकारतात, विज्ञान प्रगती विकासाचे वेग जेव्हा प्रबुद्ध होणे नाकारतात, तेव्हा निंदक, कठोर, हिंसक अंधार यात्रेचे प्रचंड चकते. विज्ञान प्रगती विकासाचे वेग जेव्हा प्रबुद्ध होणे नाकारतात, तेव्हा निंदक, कठोर, हिंसक अंधार यात्रेचे प्रचंड चकते घृणा, तिरस्कार, अन्याय, अत्याचाराच्या नवनव्या अज्ञान रचना अमिबासारख्या जन्म घेतात, वाढतात, फोफवतात, संक्रमित होतात आणि असहिष्णुतेचे रक्तबंबाळ गाणे नाचत नाचत मनसोक्त गातात. माणसाने माणसाला वाळीत टाकण्याचे, माणसाने माणसाला वाळीत टाकण्याचे तुझ्या काळातील काळे गोरे स्वरूप, माणसाने माणसाला वाळीत टाकण्याचे तुझ्या काळातील काळे गोरे स्वरूप आता थोडे बदलले असले तरी जात, धर्म, वंश, लिंग, प्रदेश, भाषा याखेरीज अनेक अनेक अदृश्य अनामिक अस्पृश्यतेने मांडलेला पाशवी छळ मी कसा सहन करू? माझ्या देशातील दंभांनी, माझ्या देशातील दंभांनी, सत्ता लोलूप वर्चस्ववादी मक्तेदारांनी लोकशाहीला लावलेला तुरुंग, बंधुत्वाचा खून करण्याची घेतलेली सुपारी, रोज चाललेल्या गुलामगिरीच्या कवायती मी कसा सहन करू? तुझे इशारे कायम आहेत, तुझे इशारे कायम आहेत, अजूनही येते तेच चित्रपट नव्याने निर्मिती होत आहे. तुझे इशारे कायम आहेत, अजूनही येते तेच चित्रपट नव्याने निर्मिती होत आहेत नव्या तंत्रासह. या भीषण अस्वस्थ वर्तमानात, या भीषण अस्वस्थ वर्तमानात मी मात्र डगमगलो नाही. या भीषण अस्वस्थ वर्तमानात मी मात्र डगमगलो नाही. पुस्तकात, भाषणात, संविधानात, पुस्तकात, भाषणात, संविधानात कोरलेली जीवन मूल्ये बुद्ध आंबेडकराचे बोट धरत, बुद्ध आंबेडकराचे बोट धरत शोषितांच्या वस्त्यापर्यंत पोहोचवत समविचारी माणसाच्या सोबतीने, समविचारी माणसाच्या सोबतीने माझे संविधानिक प्रतिज्ञा पालन सुरू आहे. समविचारी माणसाच्या सोबतीने माझे संविधानिक प्रतिज्ञा पालन सुरू आहे. भारत माझा देश आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. भारत माझा देश आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. मी प्रथमता अंतिमता भारतीय आहे. मी प्रथमता अंतिमता भारतीय आहे. जय भीम.